एकीकडे प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगायची की खेळाचे राजकारण नको आणि राजकारणासाठी लहान मुलांचा वापर करायचा हे दुर्दैव आहे. क्रिकेटमधील खेळाडूंना प्रोत्साहित करण्यामध्ये आमचे किती योगदान आहे हे पूर्ण ठाण्याला माहीत आहे. जितेंद्र आव्हाडांना आवाहन आहे की त्यांनी मैदान मोकळे केलंय तर प्रशिक्षण मोफत द्यावे, असं वक्तव्य नजीब मुल्ला यांनी केलंय.
आपले महाराष्ट्राचे पक्षाचे प्रतोद, या शहराचे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी खासदार आनंद परांजपे साहेबांनी सविस्तर जितेंद्र आव्हाड साहेबांनी जे आरोप केलेले होते त्याच्या बाबतीत पूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. एका बाजूला प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगायचं की खेळाचं राजकारण नको, पण राजकारणसाठी खेळाडूंना, ते पण लहान मुलांना पिक्चर परफेक्ट कसं येईल, माझा पत्रकार परिषदेचा व्हिज्युअल किती चांगला दिसेल याच्यासाठी त्यांना अवती भोवती फसवायचं, त्यांचा वापर करायचं, हे दुर्दैवी बाब. खेळाचं राजकारण नकोच कधी. आणि क्रिकेट त्याच्यासाठी आमचं काय, त्यांना प्रोत्साहित करणाऱ्या खेळाडूंचा आमचा काय योगदान आहे हे पूर्ण ठाणेकरांना माहिती आहे. आज माझे पत्रकार बांधवांच्या मार्फत मला सर्व कळवाकरांना काही मुद्दे आपल्यासमोर ठेवायचे आहे की काय तो कॅम्प ठेवायचे, त्याच्यात त्यांनी वाचन केलं, अमुक क्रिकेट मुंबईला खेळला, अमुक ही ट्रॉफी खेळलं, की फुकटात प्रशिक्षण होत होतं, पैसे घेऊन प्रशिक्षण होत होता, ते पण सरकारी जाग्यावर. या ठाणे शहरात बरेचसे असे कॅम्प चालतात, माजी रणजी क्रिकेटपटूंचे चालतात, वेगवेगळ्या अकॅडमीचे फ्रँचायसी भेटतात, शाळेमध्ये चालतात, वेगवेगळ्या इंटरनॅशनल क्रिकेटर्सचे फ्रँचायसीज आपल्याला घेता येतं. एक व्यवसाय झालेला आहे आणि व्यवसायामार्फत तिथे व्यवसाय होत होता. आणि मी कधी त्याचा राजकीय वापर केला नाही. परांजपे साहेबांनी त्या बाबतीत मागील 7 वर्षापासून एवढी मोठी मोक्याची सरकारी जागा कशी दाबून त्यांनी ठेवलेली आहे हे पूर्ण कळवाकरांनी आणि इतर ठाणेकरांनी बघितलेलं आहे.
दिला होता, ते 2.5 वर्ष मंत्रीही होते. म्हाडाचं एखादं आणायचं होतं गृहयोजना, त्यामुळे सत्तेमध्ये ते स्वतः सहभागी होते. आता काहीतरी पळवाट शोधायची की असं झालं नाही, तसं झालं नाही. 2019 ते जून 2022 आपणही मंत्री होतात आणि गृहनिर्माणचे होतात.
काय बरोबर आहे त्यांचं म्हणणं. मी सांगितलं ना, नागरिकांसमोर संत व्हायचं ही त्यांची संस्कृती आहे, म्हणजे त्यांची स्टाईल आहे. पण लोक आता मूर्ख नाही आहे. 72 एकरचा त्यांनी उल्लेख केला, तर आज आमचा त्यांना आव्हान आहे, त्यांनी व्हाईट पेपर पोलिसांमार्फत महापालिकामार्फत सादर करावे. मी सर्व माजी सहाय्यक आयुक्त व तिथल्या अतिक्रमणचे अधिकारी तुमच्यासमोर उपस्थित करतो. ते 72 एकरवर चाळी बांधणारी कोण? कोणाकोणासाठी फोन केलं ते 72 एकरवर? मग तेवढा त्यांनी काळजी आहे. तर Shri Samarth society 60 feet रोडवर, त्याच्या कोपऱ्यावर DP रोडच्या मध्ये त्या 72 एकरच्या जागेवर एवढा मोठा कार्यालय कोणी बांधलं आहे? लोकांनी नगरसेवक व्हावं, पण आम्ही कसं कार्यालय घेतलं? कोणाचा बंगला तर हडप केला नाही ना. कसं कार्यालय घेतलं आहे आम्ही? त्या कार्यालयात भाडं भरतो इमानदारीत चेकनी. तसं भाडं घ्या, नगरसेवक व्हायचं आहे तर एवढा मोठा. आत्ता इथून जाऊन तुम्ही बघा, 60 फीट रोड श्री समर्थ इमारतीच्या कोपऱ्यावर कोणाचं कार्यालय आहे? त्या 72 एकरवरच येतं. त्याच्या कोपऱ्यावर टर्फ क्लब पुढे कोणी बांधलं आहे? ते कोण सांभाळतं? तुम्ही जाऊन उभे राहा, तुम्हाला फोटो आल्या, फोन आल्यावर कळेल कोणाचं आहे. एका बाजूला अतिक्रमण सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे त्यांना जसं परांजपे साहेब म्हणाल ना, सरकारी जागा म्हणजे माझे स्वतःची. मी पुढे काय चांगल्या शब्दात सांगितलं, स्वतःचीच.
ते असं पण म्हणाले की मैदानावर लाखो रुपये खर्च केले, माझ्या खिशातून गेले.
अच्छा.
तर तिकडे अगोदर खड्डा होता त्या मैदानावरती, अनेक माती टाकली आणि.
तो माती टाकून आम्ही ते मैदान बनवलं.